उद्या जरी महिला आली, मी इलेक्शनमध्ये जरी उभा नाही राहिलो तरी भविष्यामध्ये, आणि विशेष म्हणजे मी शिवसेना पक्षाचा उपतालुका प्रमुख देखील आहे. माझी जबाबदारी आहे की आमचे जे काही नेते आहेत, आमदार साहेब जे आहेत, ते उद्या जे काही कोणी माणूस त्या ठिकाणी देतील त्याला मी निवडून आणण्यासाठी पुरेपूर प्रयत्न करणार आहे. त्याच्यामुळं आरक्षण आलं म्हणून उपोषण सोडलं असं काही नाही. तालुक्याचे आमदार होते, आयुक्त आले होते, त्या सगळ्यांनी मिळून विनंती केली आणि मला देखील ते संयुक्तिक वाटल्यामुळे मंगळवारी पहाटे 1 वाजता उपोषण सोडलेले. जर उपोषण सोडायचं असतं तर मग मी आरक्षण 12-1लाच झालं होतं तेव्हा सोडून घरी पळून गेलो असतो. असं काय नाही. त्याच्यामुळे आरोप करणारे करत राहतील, येत्या काळामध्ये माझं कामच त्यांना उत्तर देईल. त्याच्यामुळं मी अधिकचं याबाबत काही जेव्हा जेव्हा वेळ येईल तेव्हा बोलत.
आश्रमशाळेमध्ये जेवण येतं त्यामध्ये ते खराब असतं ही सत्यता आहे, परंतु जे जेवण येतं त्याच्यावरती वाच ठेवण्यासाठी कुठली समिती किंवा कोणी अधिकारी असेल किंवा गाव पातळीवरचे काही स्थानिक लोकप्रतिनिधी असतील यांची समिती गठीत केली जाणार आहे का? जेव्हा जेवण येतं तेव्हा प्रकल्प अधिकाऱ्यांनी सांगितलं की ते चेक केलं जातं, परंतु आम्ही सत्यता तपासलेली आहे, ते जेवण चेक केलं जात नाही, ते मुलांना लगेच दिलं जातं. यासाठी कुठली समिती असेल किंवा लोकप्रतिनिधी यामध्ये समाविष्ट असेल?
खरं तर ना शालेय व्यवस्थापन समिती आहे, या समितीला मी आता पुढच्या काळामध्ये त्यांना घेऊन त्यांच्या मिटिंग्स घेऊन त्यांना खरं तर अवेअर करणार आहे. याच्याबाबत जनजागृती झाली पाहिजे. आणि माझं म्हणणं जिथं शाळेत तिथल्या गावचा सरपंच असला पाहिजे, काही सामाजिक कार्यकर्ते त्याच्यामध्ये असले पाहिजेत. त्याच्यामध्ये हेतू एकच आहे की मुलांना सकस, निकृष्ट आणि चांगला आहार मिळावा. पण हे सगळं काळकृत्य, सॉरी, उत्कृष्ट दर्जाचं त्यांना मिळावा, हां मिळावा, त्याच्यामध्ये असं चांगला आहार त्यांना मिळावा. सॉरी, एखादा शब्द चुकून गेला असेल तर, पण त्याच्यामध्ये त्यांना चांगला आहार मिळावा म्हणून आपण समिती गठीत करण्याच्या दृष्टीने सुद्धा जेव्हा आपण राज्याचे आयुक्त असतील त्यांच्याकडे मी चर्चा करताना जे काही सेंट्रल किचन आहे ते दोन भाग करता येतील का, जुन्नरमध्ये आणता येईल का, किंबहुना शाळेमध्ये किचन होते पहिले आम्ही शाळेत होतो तेव्हा 2 वर्षापूर्वी तिथंच अन्न शिजवून द्यायचे, तर तसं काही परत चालू करता येईल का, या सगळ्या दृष्टीने विचार करून ज्या चपात्या मशीन मेड आहेत तर एका बाजूला पिठण एका बाजूला ती भाजलेली अर्धी भाजलेली असते, अशा भरपूर तक्रारी आहेत. या सगळ्याबाबत आपण चर्चा करून योग्य निर्णय घेण्यासाठी मदत म्हणजे वेगवेगळे आपण प्रयत्न करणार आहे.
जिल्हा परिषद निवडणूक आलेली आहे, तुमचा उमेदवार कोण?
नाही, जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये आमदार शरददादा सोनवणे, शिवसेना पक्षाचे तालुका प्रमुख जो काय निर्णय घेतील, जो कोणी उमेदवार देतील, मी एक पक्षाचा उपतालुका प्रमुख म्हणून मी पुरेपूर तो निवडून आणण्यासाठी मदत करणार आहे त्याच्यामध्ये, आणि पूर्ण त्या इलेक्शनमध्ये सहकार्य माझं राहणार आहे.
कोण कोण उमेदवार इच्छुक आहेत?
बघून आता उमेदवार तसं आमचं सुनीताताई बोराडे आहेत, त्याच्यानंतर मला वाटतं देवराम लांडे देखील आहेत, त्यांचं घरातलं कोणतरी आहे. अजून तुम्हाला सांगतो अजून अनुसूचित जमाती डॉक्टर डोळेची मिसेस आहे, बाळासाहेब तळपीची मिसेस आहे, नंतर आमचा शुभम भवारी देखील पंचायत समितीला इच्छुक आहे. असे बरेच उमेदवार आहेत, त्यांचं पक्षाकडून मुलाखत होईल. त्याच्यानंतर आमदार शरददादा सोनवणे आणि पक्षाचे प्रमुख जो काही उमेदवार देतील त्याचं काम करणे मला बंधनकारक आहे.
तुम्हाला काय वाटतं, सुनीता बोराडेंना उमेदवारी मिळावं का माई लांडेंना मिळावं?
तो अधिकार माझा नाहीच आहे. तो अधिकार पक्ष आदरणीय शरददादा सोनवणे आणि तालुका प्रमुख यांचा आहे. त्याच्यामुळे त्याच्यावर मी काही भाष्य करणं बरोबर नाही. त्यांना जे योग्य वाटेल त्याच्यामुळे ते उमेदवारी देतील.
उमेदवारी आम्हाला असं कळते की शिवसेनेकडून जवळपास निश्चित झाली माई लांडेंना.
नाही, आता मी तेच सांगतोय ना, म्हणजे अजून निश्चित अनिश्चित असं काय माझ्या कानावरती अधिकृत नाही आलेलं, पण जे काय कोणाला उमेदवारी देतील त्याला आपण 100% मदत करून शिवसेनेचा उमेदवार निवडून आणण्याच्या दृष्टीने प्रयत्न करणार आहे.
देवराम लांडेंच्या सुनाचा तुम्ही प्रचार प्रमुख होणार का?
नाही, प्रचार प्रमुख म्हणण्यापेक्षा निवडून देवराम लांडेची सून किंबहुना सुनीताताई बोराडे, पक्ष देईल ना त्याचा प्रचार प्रमुख मला व्हावाच लागणार आहे आणि मी त्यांना निवडून आणणार आहे.
समजा आता मी मगाशीच म्हटल्याप्रमाणे का जवळपास निश्चित झालेले आहे माई लांडेंना शिवसेनेकडून उमेदवारी.
आता काय संदीपभाऊ, जर तर जवळजवळ निश्चित झालेले आहे, जो देईल ना त्याचं आम्ही काम करणार आहे.
जो उमेदवार असेल किंबहुना
तुमची देवराम लांडेंची दुश्मनी संपली असं समजायचं का मग?
दुश्मनी संपण्याचा ऐका ना, पक्षाचा उमेदवार विशेष म्हणजे आमचं काही राजकीय मतभेद आहेत न देवराम लांडेच्या बांधाला माझा बांध आहे, वैचारिक मतभेद आहेत.
नाही, आम्ही पक्षाचा उमेदवार म्हणून त्यांचं काम करणार आहे.
तिथून पुढे देवराम लांडे चुकीचं लागलं तर चुकीच्या गोष्टीला मी बोलणारच आहे. हे दुश्मनी वगैरे म्हणजे काय आमची काय अशी शोले पिक्चर सारखी दुश्मनी नाही. उद्या वैचारिक तो जर नीट थांबला, नीट वागला, चांगला राहिला तर त्याला काय आम्हाला ते काय दुश्मन वगैरे आमचं काय नाही. वैचारिक मतभेद आहेत आमचे. उद्या चुकीचं गटाच्या दृष्टीने कोण वागल, लोकांची दिशाभूल करेल, त्याच्या विरोधात बोलणारच दत्ता गवारी.
नाही, पण आता प्रचार करायची वेळ आल्यावर काय?
नाही, बघू ना आता जोपर्यंत उमेदवार समोर येत नाही तोपर्यंत आता जर तरवर बोलण्यात काय आलं नाही. जर आमदार शरददादांनी जर उमेदवार दिले तर मग त्यावेळेस ठरवूयात बसून त्याचा निर्णय होईल. आमचे सर्व पक्षाचे जे काही माणसं आहेत, जे काही सगळे पदाधिकारी आहेत ते ठरवतील. ठरवल्यानंतर 100% ते उमेदवार दिल्यानंतर मला बोलायला काही राहतच नाही, मला ते करावं लागेल.
धन्यवाद.